सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेनं शहरांसोबतच ग्रामीण भागांमध्ये सुद्धा कहर केलेला पाहायला मिळाला. रुग्णांच्या नातेवाईकांची होणारी धावपळ आणि रक्ताचा तुटवडा या सर्वांसाठी अनेक सेवाभावी संघटना वेळोवेळी पुढे आले आहेत. औरंगाबाद कन्नडमधील टायगर ग्रुपच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये तब्बल साठ जणांनी रक्तदान करून रक्तदानाच्या या श्रेष्ठ दानामध्ये आपलं योगदान केलं आहे.
या महामारीमध्ये एक वेळ अशी म्हणजे आलेली होती की साधा बेड सुद्धा आपल्याला मिळत नव्हता, तर रक्त तर खूप दूरची गोष्ट आहे. तर रक्तदान हे मला तरी असं वाटतं की आयुष्यातलं सर्वश्रेष्ठ दान असतं आणि याचा पुढाकार हा आदरणीय आमचे मित्रबंधू दिनेश गायकवाड यांनी घेतलेला होता आणि दोन तीन वेळेस मला तेही भेटले. मी आदरणीय डॉक्टर देगावकर सरांचं खरंच मनापासून आभार मानतो की त्यांनी तात्काळ त्यांना होकारही दिला आणि हा सगळा काही मेळ त्यांनी घडवून आणला.
तर दानात दान सर्वश्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान असं आपण बऱ्याच ठिकाणी वाचतो, पण त्यासाठी आपण सगळे युवक असे उत्साहाने तयार नाही होत रक्तदानासाठी. कुठंतरी मनामध्ये भीती असते, रक्त दिलं म्हणजे आपलं काही शरीरातलं काही घटक कमी होऊन जातील का काय. पण तसं न घडता चोवीस येऊन म्हणजे एका दिवसात पुन्हा रक्त प्रक्रिया ही सुरळीत. या ठिकाणी उपस्थित सर्व ग्रुपच्या ज्या सदस्य किंवा मंडळ आहे यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि दिवगावकर साहेब तसेच त्यांची पूर्ण टीम, सर्व नर्सेस किंवा तुमचे मेडिकल डिपार्टमेंटचे पूर्ण सदस्य मंडळी, डॉक्टर्स यांना पण कौतुक करतो, अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि सर्व.